देहूरोडच्या बापदेवनगर ते निगडी BRT दरम्यान रस्ता खोदण्याचे काम चालू असताना जेसीबीचा धक्का लागून पिंपरी चिंचवड महापालिकेची पाणी पुरवठा करणारी मोठी पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाण्याची नासाडी झाली. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पाण्याची झळ बसून पाणी टंचाईला समोर जावं लागणार आहे. 2 दिवसांपूर्वी ही अशीच पाईपलाईन याच परिसरात फुटली होती. सध्या शहराला पाणी टंचाईमुळे नागरिकांना महापालिकेकडून दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. त्यातच आता या पाईपलाईन फुटल्याने याचा भुर्दंड नागरिकांना सोसावा लागणार आहे.